चला तर विद्यार्थी मित्रांनो, TET एक्झामसाठी इम्पॉर्टंट काही राज्यघटनेवर आधारित प्रश्न बघूया. चला तर पहिला प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे, महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या 288 आहे, हे लक्षात ठेवायचे. महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या 288 आहे. 1956च्या भाषावार प्रांत पुनर्रचना कायद्यानुसार भारतात सर्वप्रथम अनुक्रमे किती भाषिक राज्य व केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती करण्यात आली? तर ॲन्सर आहे 14 आणि 16. तर बघा, 1956च्या भाषावार प्रांतरचनेच्या कायद्यानुसार भारतात सर्वप्रथम अनुक्रमे किती भाषिक राज्य व केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती करण्यात आली? तर ॲन्सर आहे 14 आणि 6. पुढचा प्रश्न आहे, संसदेने मंजूर केलेली जम्मू काश्मीर अधिकृत भाषा विधेयकानुसार कोणत्या भाषांना जम्मू काश्मीरसाठी अधिकृत भाषा म्हणून मंजुरी दिली आहे? तर हिंदी, डोंगरी, काश्मीरी. तर हिंदी, डोंगरी, काश्मीरी संसदेने मंजूर केलेले जम्मू काश्मीर अधिकृत भाषा विधेयकानुसार हिंदी, डोंगरी, काश्मीरी या भाषेंना मंजुरी देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र विधान परिषद सदस्य कालावधी किती? तर 6 वर्षाचा आहे. विधान परिषदमधील जे सदस्य आहेत त्यांचा कालावधी, कार्यकाळ 6 वर्षांचा आहे. लोकसभेत महाराष्ट्र राज्याची किती जागा आहेत? लोकसभेत महाराष्ट्र राज्याच्या 48 जागा आहेत. लोकसभेत महाराष्ट्र राज्याच्या 48 जागा आहेत. भारताच्या संविधानाचे अनुच्छेद 370 कोणत्या राज्याशी संबंधित होते? तर भारताच्या संविधानाचे अनुच्छेद 370 हे जम्मू काश्मीर राज्याशी संबंधित आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील कलम 352 हे कशाशी संबंधित आहे? तर भारतीय संविधानातील कलम 352 हे राष्ट्रीय आणीबाणीशी संबंधित आहे. इंडिया अर्थात भारत हा राज्याचा संघ असेल हे भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमामध्ये नमूद करण्यात आले आहे? तर इंडिया अर्थात भारत हा राज्याचा संघ असेल हे भारतीय राज्यघटनेतील 1 या कलमामध्ये नमूद करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, विधानसभा अध्यक्ष त्याचा राजीनामा कोणास सादर करतात? तर विधानसभेचा जो अध्यक्ष असतो त्याचा राजीनामा तो कोणाकडे सादर करतो? तर विधानसभा उपाध्यक्ष याच्याकडे सादर करतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर परत एकदा प्रश्न बघा, भारतामध्ये राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1993 या वर्षी भारतामध्ये राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना झाली. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात विधान परिषदेच्या एकूण किती जागा आहेत? तर महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेच्या 78 जागा आहेत. महाराष्ट्रात विधान परिषदेच्या एकूण 78 जागा आहेत. भारतीय घटना या तारखेपासून अंमलात आली. तर भारतीय राज्यघटना 26 जानेवारी 1950 या तारखेपासून अंमलात आली. तर भारतीय राज्यघटना 26 जानेवारी 1950 या तारखेस अंमलात आली.
संसदेने केलेला एखादा कायदा घटनाबाह्य अथवा निरर्थक ठरविण्याचा अधिकार भारतीय न्यायव्यवस्थेस आहे, हे विधान काय आहे? पूर्णतः बरोबर आहे. संसदेने केलेला एखादा कायदा घटनाबाह्य अथवा निरर्थक ठरवण्याचा अधिकार भारतीय न्यायव्यवस्थेस आहे. महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह विधान परिषद आहे. महाराष्ट्र विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह विधान परिषद आहे. 8 सप्टेंबर 2016 रोजी पारित झालेला 101वी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? 8 सप्टेंबर 2016 रोजी पारित झालेली 101 ही घटना दुरुस्ती वस्तू व सेवा कर यांच्याशी संबंधित आहे. भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली? तर भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. सर्वसाधारण परिस्थितीत लोकसभेचे कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर 5 वर्षाचा असतो. हे पण लक्षात ठेवायचं आहे. सर्वसाधारण परिस्थितीत लोकसभेचा कार्यकाळ 5 वर्षाचा असतो. भारतात घटना मसुदा समितीचे अध्यक्ष डॅश डॅश होते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटना मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कशास भारतीय घटनेचा आत्मा असे म्हणतात? तर सरनामा हा भारतीय राज्यघटनेचा आत्मा आहे. सरनामा हा भारतीय राज्यघटनेचा आत्मा आहे. कोणत्या गृहाचा अध्यक्ष हा त्या गृहाचा सदस्य नसतो? तर राज्यसभा या गृहाचा अध्यक्ष हा त्या गृहाचा सदस्य नसतो. पुढचा प्रश्न आहे, लोकसभा व राज्यसभा यांच्या नियुक्त बैठकीचा अध्यक्ष डॅश डॅश असतो. तर लोकसभेचा सभापती. लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचा अध्यक्ष लोकसभेचा सभापती असतो. लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद कोण भूषवतात? तर लोकसभेचा अध्यक्ष भूषवत असतो लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद. भारतीय संविधान कोणत्या दिवशी स्वीकारले गेले? तर 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधान स्वीकारले गेले. भारतीय संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारले गेले. माहिती अधिकार अधिनियम म्हणजेच RTI 2005मधील तरतुदी माहिती अधिकार अर्ज प्राप्त झाल्यावर माहिती अधिकार यांनी किती दिवसात माहिती देणं आवश्यक आहे? तर RTI हा जो कायदा आहे 2025मधील तरतुदीनुसार माहिती अधिकार अर्ज प्राप्त झाल्यावर माहिती अधिकारी यांनी किती दिवसात माहिती देणं आवश्यक आहे? तर 30 दिवसात. हे पण लक्षात ठेवायचे. महाराष्ट्रातून लोकसभा व राज्यसभा निर्वाचित होणाऱ्या सदस्याची एकूण सदस्य संख्या किती? तर 67 आहे. महाराष्ट्रातून लोकसभा व राज्यसभेवर निर्वाचित होणाऱ्या सदस्याची एकूण सदस्य संख्या ही 67 आहे. कशास संसदेचे वरिष्ठ सभागृह म्हणतात? तर राज्यसभेच वरिष्ठ सभागृह म्हणतात. तर राज्यसभेस सभागृहाचे किंवा संसदेचे वरिष्ठ सभागृह म्हणतात. संसदेचे वरिष्ठ सभागृह हे राज्यसभा आहे. राज्यपाल यांना कोण शपथ देतं? तर राज्यपाल यांना उच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायाधीश आहे ते शपथ देत असतात. तर बघा, राज्यपाल यांना उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे शपथ देत असतात. जिल्हा न्यायाधीशाची नेमणूक कोण करतं? तर जिल्हा न्यायाधीशाची नेमणूक राज्यपाल करत असतात. जिल्हा न्यायाधीशाची नेमणूक राज्यपाल करत असतात. पुढचा प्रश्न बघूया. तर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेली शक्ती विधेयक कशाशी संबंधित आहे? तर महाराष्ट्रामधील शक्ती विधेयक हे महिला व बालकावर होणाऱ्या अत्याचारांना प्रतिबंध घालण्यासाठी शक्ती विधेयक संबंधित आहे. राज्य शासकीय लवादाच्या अध्यक्षाची नेमणूक कोण करतं? तर राष्ट्रपती करतात. भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्य डॅश डॅश या कलमामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तर घटनामध्ये जो कलम आहे कलम 51 अ या कलमानुसार मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आलेले आहे कलम 51 नुसार, 51 अ नुसार. हे पण लक्षात ठेवायचे. राष्ट्रपती निवडणुकीत कोण मतदान करू शकत नाही? तर राष्ट्रपतीच्या निवडणुकीत विधान परिषदेचे निर्वाचित सदस्य
मतदान करू शकत नाही. संसदेमध्ये अप्पर हाऊस कशाला म्हणतात? तर संसदेचे अप्पर हाऊस हे राज्यसभा आहे, त्यालाच अप्पर हाऊस म्हणतात आणि लोकसभेला लोअर हाऊस म्हणतात. तसंच राज्यसभेला वरिष्ठ सभागृह म्हणतात आणि लोकसभेला कनिष्ठ सभागृह म्हणतात, हे पण लक्षात ठेवायचे. कोणाच्या कोणाच्या भारताच्या घटना समितीचा समावेश नव्हता? तर भारतीय घटनेमध्ये भारतीय घटना समितीमध्ये कोणाचा समावेश नव्हता असा प्रश्न पाहिजे होता. तर बॅरिस्टर अहमद अली जिना यांचा समावेश भारतीय घटना समितीत समावेश नव्हता. जेव्हा एखाद्या राज्यातील घटनात्मक यंत्रणा कोसळते तेव्हा राष्ट्रपतीस राज्यपालाच्या सल्ल्यानुसार डॅश डॅश कलमाखाली आणीबाणी जाहीर करता येते. तर 356व्या कलमाखाली आणीबाणी जाहीर करता येते. 356वं कलम हे राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करण्यासाठी आहे. औरंगाबाद, नागपूर, पणजी, नवी मुंबई यापैकी कोणत्या शहरात उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? औरंगाबाद, नागपूर, पणजी, नवी मुंबई यापैकी कोणत्या शहरात उच्च न्यायालय खंडपीठ नाही? तर नवी मुंबई या ठिकाणी उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही. भारतीय राज्यघटनेनुसार नागरिकांना कोणत्या कलमान्वये समतेचा मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आलेला आहे? तर कलम 14 ते 18. भारतीय राज्यघटनेनुसार नागरिकांना कोणत्या कलमान्वये समतेचे मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आलेले आहे? तर कलम 14 ते 18. धनविधेयक प्रथम डॅश डॅशमध्ये प्रस्तुत केले जाते. तर धनविधेयक म्हणजे अर्थविधेयक हे फक्त लोकसभेतच प्रस्तुत केले जातात. पुढचा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ पुणे, नागपूर, नाशिक, ठाणे यापैकी कोठे आहे? तर परत एकदा प्रश्न ऐका, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ पुणे, नागपूर, नाशिक, ठाणे यापैकी कोठे आहे? तर नागपूर या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे. त्यानंतर महाराष्ट्रात सर्वात जास्त काळ पदावर राहणारे राज्यपाल कोणते? तर PC Alexander महाराष्ट्रात सर्वात जास्त काळ पदावर राहणारे राज्यपाल होते. नवीन इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रामध्ये मतदार पडताळणी पावतीची सुविधा देण्यात आलेली आहे, त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात voter verified paper audit trail, VVPAT.
तर बघा, नवीन इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रणेमध्ये मतदार पडताळणी पावतीची सुविधा देण्यात आलेली आहे. त्याला काय म्हणतात? तर वोटर व्हेरीफाईड पेपर ऑडिट ट्रेल, तर that is VVPAT. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील नागरिकाचा मूलभूत कर्तव्याची तरतूद कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली आहे? तर भारतीय राज्यघटनेत नागरिकाच्या मूलभूत कर्तव्याची तरतूद जी आहे ती USSR म्हणजेच रशिया या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, आंतरिक प्रश्नाची उत्तरे मागण्यासाठी किमान किती दिवसाच्या नोटीस कालावधी आहे? तर परत एकदा प्रश्न आहे का, आंतरिक प्रश्नाची उत्तरे मागण्यासाठी किती दिवसाचा नोटीस कालावधी आहे? तर 15 दिवसाचा नोटीस कालावधी आहे.